महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानभवनामध्ये शासकीय काम सुरू असताना या ठिकाणी आपल्या कामावर लक्ष न देता आपल्यासोबत असलेल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांनी रम्मी खेळण्याचा प्रकार हा जनतेसमोर उघडकीस आल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पदाधिकाऱ्यांनी अक्कलकुवा या ठिकाणी मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. मुख्यमंत्र्यांना निवेदन तहसील कार्यालय अक्कलकुवा यांच्यामार्फत पोहोचविण्यात आले.
सर्वांना जय महाराष्ट्र.
तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे यांनी तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी निवेदन स्वीकारले.
आम्ही आज जे आमचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्य कृषी मंत्री आहे, आ, एक निंदादायक आहे आणि त्याच्या कृत्याने समाजावर पण प्रभाव पडणार असं आम्हाला वाटत आहे म्हणून. आणि साहेबांनी जे नंदुरबार जिल्ह्याचा विकास आहे, जनतेचा विकास आहे, त्या विकासावर लक्ष द्यावे. कोणतेही खोटे कार्याने आपला समाजाच्या, आपल्या जे शैक्षणिक विद्यार्थी वर्गाच्या शाळेच्या कोणाचाही भंग व्हायला नको पाहिजे. जनतेच्या कामासाठी कामगिरी असावी असे आम्ही त्यांना एक विनंती करतो. आणि साहेबांनी सर्व काम लक्षपूर्णपणे करावे.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्रीमान कोकाटे साहेब यांनी विधानसभेत रमी खेळण्याचे कृत्य केलेले आहे व नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री असून नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या वरती लक्ष नसून आपण आपल्या जिल्ह्यात लक्ष द्यावे.